नमस्कार शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. आजपासून राज्यात पुन्हा सक्रिय होणार पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात दुधाचा दर निश्चित, ठरवून दिलेला दर न दिल्यास अन्य भेसळ आढळल्यास थेट गुन्हा, मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम. त्यानंतरची बातमी आहे, बेदाना दरात प्रति किलो 10 रुपयांनी वाढ. त्यानंतरची बातमी आहे, कोथिंबीर आवकेत 100 क्विंटलची वाढ. त्यानंतरची बातमी आहे, कोकण घाटमाथा आणि विदर्भात ऑरेंज अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, रासायनिक खताचा सरासरी वापर 1 लाख टनावर. त्यानंतरची बातमी आहे, महापुरामुळे ऊस उत्पादकांचे 200 कोटीचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, 4 जिल्ह्यातील 45,000 मुलींना होणार शुल्क माफीचा फायदा, महाविद्यालयांनी अतिरिक्त शुल्क वसुली केल्यास कारवाई होणार. त्यानंतरची बातमी आहे, आजपासून राज्यात पुन्हा सक्रिय होणार पाऊस, आतापर्यंत ओढ दिलेल्या भागातही समाधानकारक पावसाची यावेळी अपेक्षा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात 47,86,000 हेक्टर पेरणी. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडीचा उपयुक्त साठा 8.24%वर. त्यानंतरची बातमी आहे, कांदा व्यापाऱ्यांनीच शेतकऱ्यांना वेठीस धरलंय, राधाकृष्ण विखे पाटील. त्यानंतरची बातमी आहे, हवामान बदलाचा शेतीवर परिणाम, सरकारने लोकसभेत दिली धक्कादायक माहिती. त्यानंतरची बातमी आहे, काँग्रेसने 2007 मध्ये स्वामीनाथन अहवाल फेटाळला आणि आता मगरीचे अश्रू ढाळताय, निर्मला सीतारामन यांचा हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम. त्यानंतरची बातमी आहे, महाराष्ट्र सरकारच्या विनंतीनंतर कर्नाटकाच्या अलमट्टीतून विक्रमी 3.5 लाख क्युसेस विसर्ग, पुराचा धोका टाळण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, दूध आंदोलकांना सरकारचा तोडगा पुन्हा अमान्य, आता महामार्ग मेगा ब्लॉक आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, दुधाच्या दराबाबत 4 दिवसात निर्णय घ्या, अन्यथा शेतकऱ्यांचे मेगा ब्लॉक आंदोलन, अजित नवलेंचा सरकारला इशारा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी कर्जमाफी विधानसभा निवडणुकीच्या आधी होणार, सरकार सकारात्मक असल्याची चर्चा, 1.5 लाखापर्यंत कर्जमाफ होण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.